Rahaupdatenews. Yawal तालुक्यातील कोरपावली येथील गावात अस्वच्छ घाणीचे साम्राज्य पसरल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कोरपावली येथील जिल्हा परिषद मुलीची शाळेचे व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष रशीद अजित पटेल यांनी पंचायत समितीचे बीडीओ मंजुश्री गायकवाड यांना तक्रार अर्ज केले आहे. तरी महामानव संत गाडगेबाबा आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता अभियान भारतामध्ये चालवलं आणि दुसरीकडे कोरपावली येथे राबवण्यात येणारे कामे ही ग्रामपंचायत येथील शासकीय तसेच सरपंच साहेब, ग्रामपंचायत यांची जनतेची सुखसोय तसेच जनतेचे मूलभूत गरज पाहण्याची जबाबदारी असते. सदर गावातील कामामध्ये स्वच्छता आणि पाणी पुरवठा स्वच्छ तसेच लोकांना घाणीचे साम्राज्यापासून वाचवणे कर्तव्य हे ग्रामपंचायतीचे आहे. तरी नागरिकांच्या निदर्शनास आवाजावरून असे दिसून येत आहे की कोरपावली ग्रामपंचायत वरिष्ठ अधिकारी तसेच त्यांच्या आदेशांचे आणि नियमांचे कोणत्याही प्रकारे पालन करीत नाही. गावातील शौचालय तसेच गाव सांडपाणी, गटारी, रस्ते हे नेहमी 2 वर्षापासून स्वच्छ दिसून येत नाही. तसेच ग्रामपंचायत फक्त कागदपत्री खर्च काढण्यासाठी खोटे बिल बनवून, खोटे नाटे भावचर बनवून ठगपणे बनवतात आणि दाखवत आहे. तरी अधिकारी हे गावामध्ये कार्यकारभार सुरू आहे आणि काय कारभार सुरू आहे हे गावामध्ये जनतेला सुखसुविधा, पाणी पुरवठा, स्वच्छ गटारींची साफसफाई आणि कचऱ्याचे नियोजन होत आहे की नाही, तसेच जनतेचे मासिक ग्रामपंचायत सभेमध्ये अडीअडचणीची विचारणा करण्यात येते की नाही आणि लोकांचे प्रश्न हे ऐकून घेत नाही. सदरील ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि सरपंच यांचे मनमानी कारभार सुरू आहे. गावामध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे आणि त्यापासून गावातील गोरगरीब लोकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता टाळता येत नाही. तरी रशीद पटेल यांनी गटविकास अधिकाऱ्यांना सदरील कोरपावली ग्रामपंचायत स्वतः येऊन त्यांनी चौकशी करावी असे निवेदनात म्हटलेले आहे. कोरपावली प्रतिनिधी अमीर पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.